नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतनं एक मोठी बातमी समोर येते. प्रसिद्ध मराठी अभिनेता आणि बिग बॉस मराठीचा एक कंटेस्टंट पुष्कर जोग याच्या इमारतीला भीषण आग लागली आहे. अभिनेत्याने स्वतः इंस्टाग्रामवर याबाबत पोस्ट करत माहिती दिली. पुष्करने या संदर्भातील एक व्हिडिओ शेअर केला आहे. व्हिडिओमध्ये पुष्करच्या घराचे नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान मुंबई पोलीस आणि अग्निशामक दलाने फ्लॅटमधून अभिनेत्यासह त्याच्या मुलीला सुखरूप बाहेर सुद्धा काढलं. सध्या पुष्कर जोगची ही पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. जेव्हा पुष्करच्या घराला आग लागली तेव्हा पुष्कर आणि त्याची मुलगी दोघेच घरात होते. घरात धुसमसणारी आग विझल्यानंतर पुष्करने घराचा फोटो आणि व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत आगीमुळे घराचं नुकसान झाल्याचं स्पष्ट दिसतंय. आग विझवल्यानंतरचा एक व्हिडिओ पुष्करने शेअर केला आहे. या व्हिडिओला कॅप्शन देत तो लिहितोय, अग्निशामक दल, BMC आणि मुंबई पोलीस या रिअल लाईफ हिरोचे मनापासून आभार. त्यामुळेच आज बचावलो आहे, परंतु घराचे प्रचंड नुकसान झाले आणि संपूर्ण घर जळाले, असं पुष्कर हा व्हिडिओ शेअर करताना म्हणतोय. आता पुष्करच्या घराला नेमकी आग कशामुळे लागली याची माहिती अद्याप समोर आली नाही. पुष्करने व्हिडिओ शेअर केल्यानंतर ही बाब समोर आली.